एका गावात एक म्हातारी राहत होती. तिला मुलेबाळे नव्हती. ती आणि तिचा नवरा दोघेच होती. पती कसल्यातरी आजाराने ग्रस्त होता. ती रात्रंदिवस मोलमजुरी करून दिवस काढत होती. या म्हातारीबद्दल संपूर्ण गावात सहानुभूती होती. पण म्हातारी स्वाभिमानी असल्याने ती कोणाकडून कसलीच मदत घेत नसे. एके दिवशी ती जंगलात लाकडे तोडण्यासाठी गेली होती. दिवसभर लाकडे तोडून ती दमली होती. लाकडांची मोळी बांधली, पण दिवसभर लाकडे तोडून दमल्यामुळे तिला मोळी उचलता येईना. त्यामुळे ती वैतागली व मोठमोठ्याने बडबडू लागली, देवा, आता या उतारवयात ही मोळी जर माझ्याच्याने उचलली जात नसेल तर मला तरी उचल बाबा. तिने तसे म्हणायला आणि यमराज तिकडून जायला एक योगायोग झाला. त्यांनी ते ऐकले व लगेच तेथे येऊन ते म्हणाले, मी तुझा आवाज ऐकला, मी तुला घेऊन जायला तयार आहे. साक्षात मृत्यू समोर पाहून म्हातारी घाबरली आणि म्हणू लागली, मला आताच मरायचे नाही. मी जर मेले तर माझ्या आजारी पतीची सेवा कोण करणार? मी काही इतकी पण म्हातारी नाही की मलाही मोळी उचलता येत नाही. मी उगीच गंमत करत होते, पण मला काय माहिती की देवा तू लगेच मला उचलायला येशील. मला सोड बाबा एकटीला, जा तुझा तू. हे ऐकताच यमराज निघून गेले आणि म्हातारीने पूर्ण ताकदीने लाकडाची मोळी उचलली व घरी गेली. तात्पर्य, जीवनापासून पळ काढणे म्हणजे समस्येचे निरसन नाही. संघर्षाला सामोरे जाणे, संघर्ष करत राहणे, आपले नित्यकर्म करत राहणे यातच मानवी जीवनाचे सूत्र बांधले आहे.